नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी Meenakshi Recipe marathi तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्त अशी थंड थंड आईस्क्रीम बघणार आहोत, तेही एकदम घरगुती साहित्यामध्ये. नाही आपण इथे खवा वापरलेला आहे, नाही कोणतं आपण क्रीम वगैरे इथे काहीच न वापरता ही आईस्क्रीम केलेली आहे. एकदम क्रीमी अशी ही आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. तर आता आपण वेळ न गमावता रेसिपीकडे वळूयात. तर आता आपल्याला ही आईस्क्रीम बनवण्यासाठी मी इथे एक पाचवाला जे दूध बिस्किटचं पॅकेट असते का ते घेतलेलं आहे. त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ते मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथे अख्खं पाचवालं एक बिस्किटचं जे पॅकेट असते का ते पूर्ण घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्येच मी इथे दोन चमचे मिल्क पावडर आणि मी इथे चार पाच बदाम होत्या ते टाकून घेतलेले आहेत. तर तुम्ही बदामचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी पण चालेल. तर आता मी इथे एक कप दूध घेतलेलं आहे. तर आपल्याला दुधाला छान उकळी आणून घ्यायची आहे आणि इथे जे आपण बारीक मिश्रण करून घेतलेलं आहे का ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थंड दूध टाकून त्याची एक अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर आपल्याला हे इथे गुठळ्या न होता आपल्याला ह्याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि आता दुधाला छान उकळी आलेली आहे. तर आपण आता जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे का ते टाकून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनिटातच आपलं हे जे दुधाचं मिश्रण आहे का एकदम घट्टसर होईल. तर आता आपण याला असं हलवीत हलवीत हे मिश्रण जे आहे का शिजवून घेऊयात. तर आता दुधाचं मिश्रण बाजूच्या गॅसवर ठेवलेलं आहे. तर आता आपण काय करूयात, याचं जे आहे का साखरेचं कॅरमल करून घेऊयात. तर इथे मी वन जे वन फोर्थ कप असतं का त्याने मी एक कप साखर घेतलेली आहे, वन फोर्थ कप. आणि आता ते आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्याचं असं कॅरमल तयार करून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं लागतात आपल्याला कॅरमल व्हायला. आता आपण जे दुधाचं मिश्रण आहे का ते बघू शकता एकदम घट्टसर झालेलं आहे. आता आपण हे कॅरेमल त्याच्यामध्ये ओतून घेऊयात आणि त्याला छानसं कसं शिजवून घेऊयात. तर कमी गॅसवर आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. खूप मस्त अशी आपली एकदम खव्याच्या आईस्क्रीमसारखी ही आईस्क्रीम लागते आणि एकदम छान अशी होते. तर आता आपण हे कॅरमल आहे का ते सर्व जे आहे का ओतून घेऊया त्याच्यामध्ये आणि याला छान असं शिजवून घेऊयात. आपल्याला एखाद मिनिट आता हे कॅरमल आपल्याला ह्या दुधाच्या मिश्रणामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला रंग छान आला पाहिजे. तर बघू शकता मस्त असं आपलं हे आईस्क्रीमचं जे हे आहे का बेस आहे का तो तयार आहे. तर आता आपण हा काय करूयात, हलवून घेऊयात आणि याला थंड करून एका बाउलमध्ये काढून आपल्याला हे फ्रीजमध्ये एक दोन तास ठेवून घ्यायचं आहे. फ्रीजमध्येच ठेवायचं आपल्याला, हे फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं. एक दोन किंवा तीन तास ठेवलं तरी पण चालते.
तर बघू शकता तुम्ही टेक्स्चर किती मस्त असं आलेलं आहे आणि तुम्हाला कळणारसुद्धा नाही की आपण ही एका बिस्किटच्या पॅकेटपासून हे आईस्क्रीम तयार केलेलं आहे. तर बघू शकता मी दोन तास हे जे आपलं मिश्रण आहे का ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता त्याच्यामध्ये मी इथे जे आपली घरगुती दुधावरली साय आहे का ती काढून घेतलेली आहे. एक अर्धी वाटी मी ती साय टाकून घेतलेली आहे. आता त्याला छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि असं एखाद्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि वरतून एक प्लॅस्टिक शीट लावून घ्यायची आहे आणि याचं गच्च झाकण लावून याला रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर मी रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. तर बघू शकता आईस्क्रीम छान सेट झालेली आहे. आता आपण हा डब्बा थोडंसं पाण्यामध्ये ठेवून देऊयात आणि नंतर आपण जी आईस्क्रीम आहे का ती काढून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशी क्रीमी अशी आईस्क्रीम तयार आहे. तर तुम्ही एक वेळ नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघू शकता किती मस्त अशी झालेली आहे. तर तुम्ही करणार ना मग ही आईस्क्रीम नक्की करून बघा. एकदम सोपी आणि एकदम कमी साहित्यामध्ये आपण ही आईस्क्रीम केलेली आहे. एकदम क्रीमी क्रीमी थंड थंड अशी आपली ही आईस्क्रीम तयार आहे. तर मग माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.